प्रहार दिव्यांग क्रांती संघटना रेंदाळ यांच्या वतीने उपोषणाचा इशारा. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटना त्यांच्या वतीने दिव्यांग यांच्या विविध मागण्यांसाठी गेले अनेक दिवसापासून मागणी होत असून ग्रामपंचायत रेंदाळ यांच्याकडून जाणीवपूर्वक दिव्यांगांना त्रास देण्याचे हेतूने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रहार दिव्यांगांनी अनेक वेळा निवेदन देऊन रस्ता रोको, उपोषणी असे अनेक आंदोलने केली, परंतु प्रत्येक वेळी ग्रामपंचायत प्रशासनाकडून त्यांना फक्त आश्वासन दिले जात. गेल्या कित्येक दिवसापासून दिव्यांग ग्रामपंचायतमध्ये दिव्यांगांना येण्याजाण्यासाठी रॅप करण्यात यावा, तसेच 5% थकीत निधी देण्यात यावा, तसेच दिव्यांग यांच्या ऑफिससाठी जागा मिळवून देण्यात यावी या मागण्या करत आहेत. त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत दिनांक 10/8/2025च्या आधी योग्य निर्णय न घेतल्यास 13/8/2025 पासून ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषण, अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन प्रहार दिव्यांग क्रांती संघटना रेंदाळ यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी जमीर माणकापुरे अध्यक्ष रेंदाळ, शहराध्यक्ष निलेश कुंभार उपाध्यक्ष, संभाजी शैलार कार्याध्यक्ष, सागर वास्कर सचिव, सुधीर शिंगारे, प्रकाश कोरवी, संजय मांगलेकर, मंगेश शिंगारे, सौ भारती नेजे महिला अध्यक्ष, सौ दिलसाद मुजावर उपाध्यक्ष, सौ पूजा गावडे महिला सचिव उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घोडूभाई, हुपरी.